CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
बुलेट सायलन्सर मधुन फटाके फोडणाऱ्या, कर्कश आवाज करणाऱ्या या चालकांवर व बुलेट सायलन्सरवर कारवाई. शिरूर शहरामध्ये कॉलेज, शाळा, बसस्टँड व गर्दीचे ठिकाणी बुलेट सायलन्सर मधून फटाके फोडणाऱ्या, कर्कश आवाज करणाऱ्या चालकांवर व बुलेट सायलन्सरवर कारवाई करण्याचे आदेश शिरूर पोलीस स्टेशन वाहतूक शाखेला पोलीस निरीक्षक संदेश केंजळे यांनी दिले होते. त्या अनुषंगाने वाहतूक शाखेचे पोलीस हवालदार राजेंद्र वाघमोडे, महिला पोलीस हवालदार भाग्यश्री जाधव, पोलीस अंमलदार वीरेंद्र सुभे, पोलीस अंमलदार शेखर झाडबुके, पोलीस अंमलदार अप्पासाहेब कदम, पोलीस अंमलदार ज्ञानदेव गोरे, पोलीस अंमलदार विक्री मैंद यांचे पथक तयार करण्यात आले होते. शिरूर शहरातील कॉलेज, शाळा, बसस्टँड, गर्दीचे ठिकाण गस्त करून कारवाई करत एकूण पस्तीस बुलेट मोटरसायकल ताब्यात घेऊन त्यांचे कर्कश आवाज करणारे पस्तीस सायलेन्सर जप्त करण्यात आले आहे. जप्त करण्यात आलेल्या कर्कश आवाज करणाऱ्या पस्तीस बुलेट मोटरसायकलींचे सायलन्सरवर बुलडोझर फिरवण्यात आले आहे. शिरूर शहरामधील महाविद्यालय, शाळा परिसरमध्ये गस्त घालण्याचे आदेश देऊन महाविद्यालयीन मुलींच्या अडचणी जाणून घेणे तसेच रोड रोमिओ यांच्यावर कडक कारवाई करण्याबाबत आदेश देण्यात आले आहे. शिरूर पोलीस स्टेशन शहर व ग्रामीण भागांमध्ये चारचाकी वाहनांचे काळा काचींचे फिल्मिंग असल्यावर त्यांच्यावर दंडात्मक कारवाई करून गाडीच्या काचेचे फिल्मिंग काढण्यात येणार असल्याबाबत पोलीस निरीक्षक संदेश केंजळे यांनी सांगितले आहे. CT India News साठी प्रतिनिधी शुभम वाकचौरे.